शेतकरी बंधूंनो, आज आपण राज्यातील हवामान कसे राहील यावर एक नजर टाकणार आहोत. सध्याची हवामान प्रणाली पाहिल्यास बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये आणि गुजरातवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे. पावसाचे ढग प्रामुख्याने याच प्रणालीच्या आसपास दाटलेले दिसत आहेत. राज्यात मान्सूनचे वारे आणि ढग वाहण्यास सुरुवात झाली असली तरी सध्या तरी राज्यात मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाहीये. हे आपण सॅटेलाइट इमेजमध्ये पाहू शकतो. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. तसेच विदर्भाच्या पूर्व भागातही थोडी ढगाळ स्थिती आहे. मात्र या ठिकाणी सध्या जोरदार पावसाचे ढग सक्रिय नाही. आता पुढील चोवीस तासांचा विचार केल्यास कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगर आणि नंदुरबार जिल्ह्यात पश्चिमेकडील भागांमध्येही मध्यम पावसाची शक्यता राहील. विदर्भातील गोंदिया, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये एक ते दोन ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये मात्र पावसाचा जोर विशेष राहणार नाही. तरीही पुणे, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान, एक दोन ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात, पण या पावसाची व्याप्ती खूपच कमी असेल. या भागांमध्ये किंवा राज्याच्या इतर उर्वरित ठिकाणीही मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाल्यास एकदम हलक्याशा सरी, त्यातही तुरळक ठिकाणीच पडतील. शेतकरी बंधूंनो, हवामानातील बदलांवर लक्ष ठेवा आणि त्यानुसार आपल्या शेतीकामाचं नियोजन करा. आणि आपण दररोज अशाच हवामानाचा अंदाज आणि शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.